नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सेवेमध्ये तुम्हा सर्वांचं परत पुन्हा एकदा स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुवार आणि गुरुवार निमित्त आपल्याला करायचे आहे स्वामींच्या मूर्तीवर पंचामृतने अभिषेक. तर तो अभिषेक आपण कसा करायचा आहे ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी आपल्याला लागणार आहे पंचामृत. तर पंचामृतची रेसिपी मी तुमच्यासोबत आता शेअर करते. तर पंचामृत म्हणजे आपल्याला सर्वांना माहीतच असेल की पंचामृत कसे बनवायचे, तरीसुद्धा मी जे नवीन सेवेकरी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, माहितीपूर्वक वाटला तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण की मी या चॅनलवरती तुमच्यासाठी छान छान स्वामींच्या रिलेटेड हे माहितीपूर्ण असे व्हिडिओ शेअर करत असते. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, आता मी पंचामृतची रेसिपी तुम्हाला शास्त्रीय पद्धतीनुसार कशी बनवायची आहे ते मी शेअर करते. तर पंचामृतसाठी लागणार आहे आपल्याला 5 पदार्थ. तर 5 पदार्थ कोणते? तर आपल्याला लागणार आहे मध, गाईचं साजूक तूप, त्यानंतर आपल्याला लागणार आहे साखर आणि नंतर आपल्याला लागणार आहे दही, त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे गाईचं दूध, जे की कच्चं असलं पाहिजे, तापवलेलं घ्यायचं नाहीये, तर कच्चं दूध आपल्याला लागणार आहे. तर हे झाले 5 पदार्थ. तर शास्त्रीय पद्धतीनुसार आपल्याला हे परफेक्ट रेशिओमध्ये घ्यायचं आहे. तर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पंचामृत म्हणजे बनवायचं आहे. तर आपल्याला आधी घ्यायचं आहे मध, मध 1 चमचा घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला दुप्पट म्हणजे 2 चमचे आपल्याला साजूक तूप लागणार आहे. त्याच्या दुप्पट म्हणजे आपल्याला लागणार आहे 4 चमचे साखर आणि साखर 4 चमचे लागणार. त्यानंतर आपल्याला लागणार आहे 8 चमचे दही आणि त्यानंतर आपल्याला 16 चमचे गाईचं दूध लागणार आहे. तर अशा दुप्पट प्रमाणामध्ये सर्व पदार्थ घेऊन आपण मिक्स करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी आपल्याला तुळशीपत्र म्हणजे तुळशीचं पान ह्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून आपण जर हे पंचामृत जर आपण प्रसादासाठी वापरणार असो तर आपल्या शरीराला ते बाधणार नाही, यासाठी आपल्याला त्यामध्ये तुळशीचं पान टाकायचं आहे. तुम्ही उद्या गुरुवार आहे तर गुरुवार निमित्त तुम्ही घरच्या घरी असं पंचामृत तयार करा आणि स्वामींच्या मूर्तीवर छानपैकी अभिषेक करा, त्याने आपल्याला खूप छान मनशांती लाभेल. तर नक्की तुम्ही करा आणि रोज केलं तर खूप छान आहे, पण आपल्याला वेळेअभावी हे सर्व करता येत नाही. तर गुरुवार आहे तर गुरुवार निमित्त तुम्ही दर गुरुवारी हा अभिषेक स्वामींच्या मूर्तीवरती करायचा आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटत असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सेवेमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ.